रमाईनगर अतिक्रमणातील घरे पाडण्याआधी पुनर्वसनाची व्यवस्था करा, दीपक डोके. जालना प्रतिनिधी. रमाईनगर येथे मनपाकडून अतिक्रमण हटविण्याची मोहीम राबविण्यात येत आहे. अतिक्रमणातील घरे पाडण्याआधी प्रशासनाने पर्यायी व्यवस्था करून पुनर्वसन करावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या मोहिमेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी दिला आहे. यावेळी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रमाताई होरशीळ, शहर संघटक अर्जुन जाधव, शहर महासचिव अमल लोखंडे, महिला आघाडी महासचिव मीनाताई पांजगे, युवा आघाडी जिल्हाउपाध्यक्ष अरुण गायकवाड, अरविंद होरशीळ, सिद्धार्थ इंगळे, गणेश फुलझाडे, जॉन्सन गायकवाड, शोभा गायकवाड, राजू गायकवाड, विजय गायकवाड, सचिन गायकवाड आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.